नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघूया की रम्या आणि वसूला सुनीताकडनं काही पुरावा वगैरे काही भेटला की नाही ते, आणि दुसरीकडे नंदिनीला तो हार परत मिळाला नाही का ते. तर मालिका सुरू करतो मी. होतं काय, सुरुवातीला रम्या आणि वसू आत्या सुनीताला विचारत असतात की तो फोटो तुम्ही काढला होता त्या मुलाचा, तुमच्याकडे आहे का? मग तो सुनीता सांगते की मरणी मला भांडल्यानंतर मी सगळे पुरावे डिलीट केले. ती म्हणते, रम्या म्हणते बघा तुमच्या फोनच्या डिलीट फोटोमध्ये असेल. ती म्हणते नाही, मी तिथून डिलीट केला. आता यांच्याकडे काहीच राहत नाही पुरावा. पण इथे वसू आता एक संशय येतो की आपण हिला खोदून खोदून विचारतोय, कदाचित ती मणीला काही सांगू शकते आपल्याबद्दल की हे दोघे आले होते आणि माझ्या माझ्याकडे चौकशी करत होते. म्हणून रम्या हळूच विचारते की तुमचं मणीचं आता काही आहे का बोलणं चालणं वगैरे. मात्र सुनीता म्हणते ती मला भांडल्यानंतर मी तिच्याशी सगळे संबंध तोडून टाकले. पण मला एक सांगा, तुम्ही इथे का आलात आणि तुम्ही चौकशी का करता? म्हणजे बघा मित्रांनो, ती सुनीता कालपासून यांच्याशी बोलते आणि आता हा प्रश्न विचारते की तुम्हाला काय गरज आहे या सगळ्या माहितीची. मग ते म्हणते नाही हो, आम्हाला पार्थची काळजी वाटते ना, पार्थ जर कळालं हे सगळं तर बिचारा कसं रिॲक्ट करेल. मग मात्र सुनीता तिथून निघून जाते. मग आता मित्रांनो यांच्याकडे काही पुरावा भेटला नाही. वसुआत्या म्हणते अरे आपल्याला काहीच भेटलं नाही. मात्र रम्या म्हणते आहे ना आपलं आपल्याकडे आई हा पेनड्राईव्ह. आता आपण काय करू, एखाद्या हुशार माणसाला पेनड्राईव्ह दाखवू. हे पेनड्राईव्हमध्ये आधी काय आहे आपल्याला माहीत नव्हतं. आता आपला तो कॅफे सापडलाय, त्या मुलाबद्दल बरीचशी माहिती कळाली आहे. एखाद्या हुशार माणसाकडनं म्हणजे हॅकरकडनं जर हा पेनड्राईव्ह चेक करून घेतला तर नक्कीच आपल्याला अजून काहीतरी सापडेल. मग दोघे खुश होत तिथून निघतात. इकडे मात्र आता बघा, नंदिनी त्या वेदांतला बोलत असते, आपण काल बघितलंय, पण तो हार द्यायला चक्क नकार देत असतो, आपण तेही बघितलंय. आणि कालच्या वेळेस शेवटी शेवटी त्याचे आयवडील पण तिथे आले असतात कॅफेमध्ये. आणि लकीली मित्रांनो ते दोघे पण नंदिनीला ओळख ओळखत असतात. वेदांत पण विचारतो तुम्ही यांना कसं ओळखताय? मग दोघेही आईवडील, त्याचे आईवडील इतके कौतुक करतात नंदिनीचे की नंदिनीसारखी मुलगी लाखात एक आहे. दुसऱ्यांचा म्हणजे दुसऱ्यांना आनंद कसा द्यायचा, दुसऱ्यांना आनंद कसा सांभाळायचा हे तिला खूप चांगलं कळतं. तिचा आनंद दिवस वगैरे आहे ना, त्यात ती खूप काळजी घेते बेघर लोकांची. हे ऐकलं तर वेदांतला पण जरा हायसं वाटतं की यार म्हणजे आपण चांगल्या मुलीशी डील करतोय ते. मग मात्र ते विचारतात की नंदिनी तू इथे कशी आलीस? ती सांगायला जाते, म्हणजे वेदांत सांगायला जातो, मात्र नंदिनी त्याला कट करताय. तिला वाटतं असं बिचारा की नको, यांना हार भेटलाय आणि एवढ्या प्रेमाने त्या मुलाने त्या त्याच्या आईला हार दिलाय, आपलं आपल्यामुळे त्यांचा असं म्हणजे नुकसान नको व्हायला, म्हणून ते काही नाही काकू, मी सहज इथे आले होते, बाकी काय नाही, तुम्ही कसे आहात असं विचारते वगैरे ती. मात्र आता वेदांतला तर राहत नाही, तो म्हणतो, तो सगळं सांगतो, आई ॲक्च्युली झालं काय वगैरे सगळं सांगतो तो. मग मात्र काकू म्हणतो बस इतकंच. कारण होतं काय असतं मित्रांनो, तर नंदिनी तो हार बघून रडत असते, कारण हार समोर आहे पण मागता येत नाही, ते डोळ्यात पाण्यात असतं, ह्या दोघांना दिसतं. मग काकू म्हणतो अगं नंदिनी वेडीस का, हार ह्या हारासाठी आलीस तर तू घेऊन टाक हार, तुला माझा मुलगा माझ्यासाठी आज नवीन हार बनवून देईल. ती म्हणते, नंदिनी म्हणते, नाही नाही काकू राहू दे तुम्हाला हार, एवढ्या प्रेमाने तुमच्या मनाने तुम्हाला दिलाय, मी दुसरा बनवून घेईल ना. मात्र काकू म्हणतात नाही तुला हा हार हवा होता ना, पण काकू हार घेऊन टाक बरं असं म्हणतात. पण नंदिनी म्हणते काकू तुम्ही मला हार देताय पण मी हार तुम्हाला का मागते हे तर विचारा तुम्ही. साहजिकच स्पष्ट आहे मित्रांनो, हा हार तुला काय लागतो असं विचारतं ना कोणी पण. मात्र काका खूप फुल कॉन्फिडन्समध्ये असतात. ते म्हणतात नंदिनी तू जर हा हार मागते ना म्हणजे नक्कीच काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला असेल, त्याशिवाय तू असं विनंती करणार नाही, आम्हाला चांगलं ठाऊक आहे, असं म्हणत त्या हार चक्क तिच्या हातामध्ये देतात. नंदिनी मात्र दोघांना बोलू म्हणजे काय बोलू तिकडे शब्द नसतात, ती तिघांनाही thank you म्हणते. काकू म्हणतात म्हणजे तुम्हाला काकू सुद्धा म्हणतेत, पुन्हा thank you म्हणतेस, अगं हा हार ना तुझ्या लग्नाचा आहेर म्हणून आमच्याकडनं घे, हो की नाही वेदांत? वेदांत म्हणतो हो हो आई तू बरोबर बोलतेस, तुला मी असे एक काय दहा हार म्हणून देईल. आणि मग तो म्हणतो नंदिनी तुम्हाला आईने माझ्या आईने स्वच्छने हार दिला ना, राहू दे तुमच्याकडे, आता बिलकुल काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. मग नंदिनी म्हणते तुम्हाला म्हणजे thank you म्हणायला माझ्याकडे शब्द नाही आहेत, पुन्हा सॉरीसुद्धा म्हणते मी. मग मात्र तिघे म्हणतात काही काळजी करू नका, या तुम्ही आता. आणि तिघे त्यांची फ्लाईट असते म्हणून तिथून निघून जातात. इकडे आता नंदिनी फार खुश होत घरी येत आहे. घरी मात्र मित्रांनो काय चालू असतं, पार्थ एकदम टेन्शनमध्ये असतो, म्हणजे परीक्षा काव्याची पण टेन्शन हिला. त्याने तिला मेसेज केला असतो पण तिने मेसेजला पण उत्तर दिलं नसतं, म्हणून तो टेन्शनमध्ये आला असतो. पिहू विचारते दादा तुला झालं काय, तू नुसतं ए जरा मारतो इकडून तिकडून. तो म्हणतो अगं तुझ्या वहिनीमुळे तिला पेपर कसा गेला काय गेला, मी मेसेज केला रिप्लाय दिला नाही तिने. आणि तेवढं तिथे नंदिनी काव्य दोघी पण येतात. मग पार्थ तिथून घाबरत विचारतो अहो नंदिनी काव्य तुम्हाला पेपर गेला कसा? ती आपलं नाटक करावं लागते मला ना, पेपर असा तसा तसा असं म्हणून शेवटी म्हणते खूप चांगला गेला. मग या दोघांना म्हणजे नंदिनी काव्याला सॉरी नंदिनी पार्थला आणि पिहूला तिघांना खूप बरं वाटतं. आणि मग इथे पार्थ मात्र रुसतो. तो म्हणतो मी तुम्हाला एवढे मेसेज केले, तुम्ही रिप्लाय का दिला नाही बरं मला, उगाच माझा जीव असा टा टाणीला लागला होता. तो चिडतो. मग काय म्हणते अहो बोक्या तुम्ही एवढं रागवलात का, सॉरी सॉरी म्हणत ती पण कान पकडते आणि माफी मागताय. पार्थ पण मोठ्या मनाने तिला माफ करतो. आणि इथे मात्र मित्रांनो आजचा भाग संपतोय. म्हणजे आजच्या भागात आता जीवाचा आनंद म्हणजे तो हार परत आलाय, पण पुढच्या भागात तर मित्रांनो आता काव्य आणि जीवाचं पुरं ते प्रेम प्रकरण उकळून निघणार आहे. बघूया पुढे काय होतं ते. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंट द्वारे कळवा बरं का. तुम्हाला आजच्या भागातला कोणता सीन आवडला तेही कळवा. आणि हा भाग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. आणि पुढच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून.